नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आज एक मे महाराष्ट्र दिन, या महाराष्ट्र दिनाच्या सर्व शेतकरी मित्रांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्राला आपण संतांची भूमी म्हणतो. संत म्हटले की त्याच्यामध्ये सावतामाळी येतात. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, अशा म्हणीप्रमाणे सावतामाळी एक संत शेतकरी होते आणि या सावतामाळीने आपल्या मळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भाजीपाला पिकाची लागवड केली होती. आज शेतकऱ्यांना आपण असं सांगू इच्छितो की मार्च एप्रिल महिना किंवा मे महिन्याची सुरुवात या ठिकाणी झाली. या मे महिन्यामध्ये आपण जर विचार केला तर शेतीची मशागत करत असताना, शेतीमध्ये रु सोयाबीनची पेरणी करत असताना रुंद सरी वरंबा पद्धत या पद्धतीचा मोठ्या प्रमाणामध्ये जर वापर केला तर सोयाबीन पिकाच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होऊ शकते. तत्पूर्वी जमिनीची जर मशागत आपण केली तर जमिनीची मशागत करत असताना त्याच्या जमिनीची उभ्या आडवी नांगरणी करून घ्यावी. त्याच्यामध्ये चांगलं कुजलेलं एक दहा ते पंधरा गाड्या शेणखत त्या ठिकाणी टाकावे. जमीन एकसारखी करून घ्यावी व नंतर जमिनीमध्ये खत मिसळल्यानंतर त्याची नांगरणी केल्यानंतर मोगणी व कोळपणी मोगणी नंतर त्या ठिकाणी आपण त्याची वखरणी किंवा आपण त्याला पाळ्या देण्याची पद्धत म्हणू. या पद्धतीने जमिनीची पूर्व मशागत करून जमीन लागवडीपूर्वी चांगल्या पद्धतीने तयार करावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C MAARS application download करा. धन्यवाद.